मंडळी नमस्कार. हा काळच एवढा वाईट आलाय ना की या वाईट काळामध्ये चांगल्या गोष्टी कानावर पडायला अक्षरशः जीव आसुसलाय. कान आसुसले नाही, जीव आसुसलाय. कारण कान तर बधीर झालेत की चांगल्या गोष्टी काही कानावर पडतच नाहीयेत. त्या वाईट गोष्टी अधळून अधळून आता कान बधीर झालेले आहेत. काय झालंय, कधी अचानक अहमदाबादेत विमान कोसळत आहे, तर कधी कुठे मोठा अपघात होतोय, कधी कुठे पूल कोसळतोय, तर कधी एक गाडी थांबली अचानक रस्त्यामध्ये म्हणून त्यावर चार चार गाड्या धडकून कितीतरी जण जखमी होत आहेत. प्रवास करताना काळजाचा थरकाप उडावा अशा बातम्या. कोणी आत्महत्या करताय तर कोणी वृद्धापकाळामुळं दिवंगत होत आहे. अगदी अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांचं निधन, अधोरेखितच्या आमच्या कुलकर्णींचं निधन, या वार्ता सुद्धा नैसर्गिक असल्या तरीही मनाला यातना देऊन जात आहेत. अशातच आणखी एक बातमी येऊन धडकून जाते आणि जीव असा नकोसा होऊ लागतो, अशी स्थिती येते. काहीतरी चांगलं ऐकावं असं वाटायला लागतं, पण ते ऐकू येत नाही. म्हणजे बीड जिल्ह्यातलं गेवराई गाव, या गेवराई गावातला खळेगाव या गावातला एक शेतकरी, जेमतेम शेहेचाळीस वर्षाचं वय, आपल्या आयुष्याची जमापुंजी लेकरांच्या शिक्षणाच्या उपयोगाला येईल म्हणून जवळपास अकरा लाख रुपये त्याने गेवराईतल्या एका प्रस्थापित माणसाच्या छत्रपती मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये गुंतवलेत. संतोष भंडारी नामक व्यक्ती अख्ख्या गावात नाना नावानं सुप्रसिद्ध आणि या नानाच्या पतसंस्थेत याने आपले अकरा लाख रुपये लेकराला शिकायला लागतील म्हणून ठेवलेले. नाना आपला माणूस, नाना जीवाभावाचा माणूस, भंडारी कधी फसवणार नाही ही त्याच्या मनातली धारणा. आणि हा सुरेश जाधव अचानक त्याला कळतं की नानाची पतसंस्था बुडाली आहे. रोज नानाच्या हातापाया पडू लागतो आणि लेकराबाळासाठी पैसे द्या असं म्हणू लागतो. लोकांना अडकवलेला नाना आता पैसे देण्याच्या स्थितीत नाही आहे आणि निगरगट्ट बनलाय, कठोर हृदयाचा बनलाय. या नानाच्या पतसंस्थेतले पैसे मिळतील की नाही ही शंका आहे. दिवस रात्र आपल्या लेकराच्या शिक्षणासाठी तो त्या पतसंस्थेत जातोय.
एक दिवस सकाळीच तो नानाच्या पतसंस्थेच्या कार्यालयात जाऊन बसतो. कोणी बघतही नाही, का आलास विचारत नाही, काय पाहिजे विचारत नाही. येणाऱ्या जाणाऱ्याला हात जोडून माझे पैसे थोडे तरी द्या अशी तो विनंती करतोय. लेकराची फीस भरायची आहे, त्याला पैसे मिळाले तर लेकरू शिकेल अशी हात जोडून विनंती करतोय. कोणी बघतही नाही. संध्याकाळ होते, तो बायकोला म्हणतो पैसे घेतल्याशिवाय घरी जायचं नाही, तू इथे थांब, मी पुन्हा परत येतो. बायको त्या पतसंस्थेच्या आवारातच मुक्कामी थांबते. पहाटेची वेळ, याला दुसरं काही सुचत नाही. हा पहाटेच्या वेळी त्या पतसंस्थेच्या आवारात येतो. येताना सोबत दोरी घेऊन येतो आणि त्याच पतसंस्थेच्या आवारात आवारात ती दोरी आपल्या गळ्याभोवती आवळून तिथेच फाशी घेऊन लटकतो. या भंडारीच्या पतसंस्थेतून पैसे मिळत नाहीत, पण सुरेश जाधव नावाच्या सामान्य शेतकऱ्याचा मात्र जीव जातो. एकटा सुरेश जाधव एकटा भंडारी नाही आहे. असे भंडारी आहेत, असे मानकापे आहेत, असे कुटे आहेत जे संभाजीनगरातून, असे आधाने आहेत, आधाने पाटील, मानकापे पाटील, कुटे पाटील, भंडारी अशा अनेकांनी या लोकांच्या संसाराची राख रांगोळी केली आहे. कधी जमीन विकून मिळालेले पैसे तर कधी भूसंपादनातून मिळालेले पैसे, काही जणांना आपल्या निवृत्तीनंतर मिळालेली जी पी एफची रक्कम तर काही म्हाताऱ्यांनी रुपया रुपया गोळा करून जमा केलेली वृद्धापकाळाच्या काठी म्हणून ठेवलेली रक्कम, या सगळ्या रकमा या पतसंस्थावाल्यांनी गायब करून टाकल्यात. कोणत्या कृष्णविवरात या रकमा लपल्यात माहीत नाही. सरकारने यांच्या संस्था बंद केल्यात. हे सरकारकडे तर संस्थावाल्यांच्या दाराकडे आर्त हाक मारत आमचे पैसे आम्हाला द्या म्हणून जात आहेत, पण वर्तमानपत्रातून दिसतायत ते केवळ आकडे. यांची इतके लाख रुपयांची प्रॉपर्टी जप्त केली, यांची इतके कोटी रुपयांची प्रॉपर्टी जप्त केली, कर्जदारांच्याकडून एवढी वसुली झाली, पण ठेवीदारांना काय मिळतंय? तर ठेवीदारांना मिळतोय फक्त ठेंगा. आणि हा ठेंगा बघून बघून वैतागलेल्या ठेवीदारांना आता या ठेंग्यापेक्षा आपल्या आयुष्यालाच कंटाळण्याची सवय जडून गेली आहे आणि अनेक जण आत्महत्या करतायत. काही जणांना तर आत्महत्या करण्याचीही गरज पडत नाहीये. हार्ट अटॅक येतोय आणि त्याच धक्क्यात ते मरून जात आहेत. किती मरतील किती जगतील माहीत नाही आणि हे लुटणारे असेच लुटत राहतील.
या पतसंस्थावाल्यांना काय बोलावं, कारण त्यांच्या हृदयात काळीज आहे की नाही मला माहीत नाही, ते माणसं आहेत की नाही मला माहीत नाही. लोकांचा कष्टाचा पैसा असा आपल्या संस्थांना वापरून संपविणाऱ्या या माणसांच्या करता ठेवीदारांनी जीव द्यावा, गळफास लावून लटकावं अशी स्थिती निर्माण होती आहे. मला ठेवीदारांना सांगायचं आहे, आता लटकू नका, आता लटकू नका. ही लटकण्याची वेळ नाही आहे, लटकवण्याची वेळ आहे. ज्यांनी आपलं आयुष्य लटकवलंय, ज्यांनी आपल्या आयुष्याची खराबी केली आहे, अशा माणसांना आपल्याला लटकवायला हवं. कायद्याच्या कचाट्यात त्यांना लटकवायला हवं. या सगळ्या व्यवस्थेत उघडं नागडं करायला हवं, एवढं लक्षात ठेवा. मायबाप सरकार, तुम्ही तरी किमान जप्त केलेल्या रकमा किंवा ताब्यात घेतलेल्या प्रॉपर्टी याचा जाहीर लिलाव करून या लोकांच्या पदरात काही टाकता येतंय का बघा. कारण ठेवीदारांनी चूक केली आहे, ती चूक दुरुस्त करायची, कारण तुम्ही त्यांना परवानगी दिली होती ठेवी स्वीकारण्याची, तुमच्या परवानगीवर त्यांनी विश्वास ठेवलाय. आता त्यांना जप्त करा, विका, काय करायचं ते करा, पण या ठेवीदारांचे पैसे परत करा. आणि ठेवीदारांनो लक्षात ठेवा, ही वेळ लटकण्याची नाही, लटकवण्याची आहे. आपल्या पोराच्या पोटात पडणारा सुखाचा घास दुसरा कोणी हिरावून घेत असेल तर त्याचा हात जागेवर थांबवून तो घास आपल्या लेकरांच्याच पोटात पडला पाहिजे. यासाठी तुम्ही स्वतःला खंबीर केलं पाहिजे आणि आपली कंबर कसली पाहिजे. नमस्कार.